राम रहीम, आसाराम बापू, नारायण साई, रामपाल, निर्मल बाबा उर्फ निर्मलजीत सिंह, राधेमा, सच्चिदानंद गिरी उर्फ सचिन दत्ता, स्वामी असीमानंद, ओम बाबा उर्फ विवेकानंद झा, इच्छाधारी भीमानंद उर्फ शिवमूर्ती द्विवेदी, ओम नम शिवाय बाबा, आचार्य कुशमुनी, बृहस्पतीगिरी, मकलान सिंह. हुश. या सो कॉल्ड बाबांची यादी खूप मोठी आहे. यातील काही बिनभाड्याच्या खोलीत तर काही देशातून फरार झाले. या भोंदू बाबांची आत्ताच आठवण होण्याचं कारण म्हणजे विद्येचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यासारख्या बुद्धिवंतांच्या शहरात एका भोंदू बाबाचं बिंग फुटलंय. हा बाबा असला तरी अत्यंत टेक्नोसेवीपणा त्यानं एखाद्या चांगल्या कामासाठी वापरला असता तर भक्तांकडून चपला पडल्या नसत्या. पण असो, असा हा बाबा भक्तांच्या मोबाईलमध्ये छुपा ॲप इन्स्टॉल करून त्यांचा मोबाईल कंट्रोलमध्ये करायचा, त्यांच्या खाजगी क्षणांचे चित्रीकरण करायचा. एवढंच नाही तर पुरुष भक्तांना आपल्या मठात बोलावून त्यांच्या समलैंगिक संबंध त्यांच्यासोबत ठेवत असल्याचा कारनामाही उघड झाला. लैंगिक संबंधाचे चित्रीकरण करून तो एका पॉर्न वेब पोर्टलवरती देखील ते व्हिडिओज अपलोड करत असल्याचं तपासात पुढे आलं. हा बाबा नेमकं कोण आहे? त्याची भोंदूगिरी कशी उघड झाली? या बाबा लोकांची नेमकी क्रोनॉलॉजी काय असते त्याची चर्चा आज आपण करणार आहोत. पुण्यातील सूस येथील एका मठातील प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार या 29 वर्षीय भोंदूबाबाला भक्तांची फसवणूक केल्याप्रकरणी अटक करण्यात आली. तामदार याने भक्तांच्या खाजगी क्षणांचे चित्रीकरण करण्यासाठी त्यांच्या परवानगीशिवाय त्यांच्या मोबाईलमध्ये इयर ड्रॉइड किड या नावाचं ॲप डाउनलोड करून त्यांच्या हालचालींवरती नियंत्रण ठेवलं होतं. या प्रकरणी व्यावसायिक असलेल्या 39 वर्षीय भक्ताने बावधन पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. तामदार हा सूस येथील मठात स्वतःला दिव्य शक्ती प्राप्त झाल्याचा दावा करत होता. तो भक्तांना तुमचा मृत्यू 4 ते 5 महिन्यात अटळ आहे असं सांगून मानसिक खच्चीकरण करत होता. त्यानंतर मंत्रजाप करण्याच्या बहाण्यानं त्यांना एकांतात बसवून त्यांचे मोबाईल घेऊन त्यांच्या नकळत इयर ड्रॉइड किड हे ॲप डाउनलोड करत होता. हे ॲप मोबाईलच्या बॅकग्राऊंडमध्ये चालू राहिल्यानं तामदारला भक्तांच्या कॅमेऱ्याचा आवाज आणि ठिकाणावर थेट नियंत्रण मिळवता येत होतं. या ॲपच्या मदतीने तो भक्तांना फोन करून त्यांनी कोणते कपडे घातलेत, कुठे आहेत, दिवसभरात काय केलं याची माहिती सांगत असे आणि ज्यामुळे भक्तांचा त्यांच्यावरती विश्वास वाढत गेला. मृत्यूपासून सुटका मिळवण्याचा उपाय विचारल्यास हा भोंदूबाबा तरुण भक्तांना प्रेयसी किंवा वेश्यांशी शारीरिक संबंध ठेवण्याचा सल्ला देत होता. इतकंच नाही तर संबंध सुरू असताना मोबाईल कॅमेऱ्यातून त्यांचे खाजगी क्षणांचे चित्रीकरणही करत असे. एका तरुण भक्ताचा मोबाईल नेहमी गरम होत असल्यानं त्यानं तो IT क्षेत्रात काम करणाऱ्या मित्राकडे तपासणीसाठी दिला.
मित्राने मोबाईल तपासला आणि त्यामध्ये एक संशयास्पद हिडन ॲप आढळले. या ॲपद्वारे इतर कोणीतरी मोबाईल बाहेरून नियंत्रित करत असल्याचं स्पष्ट झालं. हा मोबाईल केवळ बाबाच्याच हातात दिल्याचे लक्षात आल्यानंतर त्या तरुणानं इतर काही भक्तांशी संपर्क साधला. त्यांच्याही मोबाईलमध्ये तेच ॲप असल्याचं निदर्शनास आलं. आपली फसवणूक झाल्याची खात्री झाल्यावर भक्तांनी एकत्र येत बाबाला जाब विचारला असता त्याची घाबरगुंडी उडाली आणि त्याने तक्रार न करण्याची विनंती केली. मात्र ही माहिती तातडीने पोलिसांना देण्यात आली. भक्तांनी केलेले आरोप खरे ठरल्याने भोंदूबाबावर गुन्हा दाखल करण्यात आला. चित्रीकरण कुठे साठवले जात होते याचा शोध घेण्यासाठी डिजिटल फॉरेन्सिक तपास सुरू करण्यात आला. या प्रकरणी माहिती तंत्रज्ञान कायदा आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यातील विविध कलमांखाली गुन्हा देखील दाखल करण्यात आला. परंतु आता प्रश्न आहे की पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरातील किंबहुना अन्य शहरातील नागरिक देखील अशा भोंदूबाबांच्या जाळ्यात का येतात? त्याचा बारकाईने अभ्यास केला तर त्यामागे या भोंदूबाबांची एक क्रॉनॉलॉजी असते. पहिली, बाहेरील अस्थिर परिस्थितीचा गैरफायदा अशा भोंदूबाबांच्या नेहमी पथ्यावर पडताना दिसत असतो. मेंटली डिस्टर्ब, असाध्य आजार, घरातील डिस्टर्बन्स, भंगलेले प्रेमसंबंध, नोकरीतील अडचणी अशा मानसिक तणावाखाली असलेल्या भक्तांना हेरायचं आणि आपली शारीरिक भूक त्यांना आपलं सावज बनवून भागवायची ही प्राथमिक टेंडन्सी या बाबांची असते. सर्वप्रथम आपुलकीने संवाद साधायचा, भक्तांच्या घरच्या परिस्थितीचा आढावा घेऊन त्यांना आपणच सर्वांचे किती तारणहार आहोत असं भासवायचं, त्यांच्याकडून पाहिजे त्या गोष्टी करून घेता येतात हे या भोंदूबाबांना पक्क माहिती असतं. दुसरा मुद्दा, सोशल मीडिया हा या भोंदूबाबांचा मोठा प्रचाराचा प्लॅटफॉर्म ठरत आहे. आपल्या दिव्य शक्तीचे फेक व्हिडिओ तयार करून आपल्या चेल्या चपाट्यांकडून ते व्हायरल करायचे, त्या व्हिडिओच्या खाली बाबाच्या भोंदूगिरीला बढावा देतील अशा कमेंट करायच्या आणि इतर रंजलेल्या गांजलेल्या लोकांनाही बाबाच्या शरणमध्ये येण्यास भाग पाडायचं, हा त्या चेल्या चपाट्यांचा गोरख धंदा असतो. प्रत्येक भक्तामागे या दलालांचे ठराविक कमिशन देखील ठरलेलं असतं. जो जेवढे भक्त बाबांजवळ आणेल त्याला पर हेड मोबदला सुद्धा मिळत असतो. तिसरा मुद्दा, स्थानिक राजकीय नेत्यांचं पाठबळ अशा भोंदूंना कायमच मिळत असतं. राजकीय नेते आणि बाबा लोक यांचं पार पूर्वीचं नातं आहे. नुकत्याच शिंदे गटाच्या एका नेत्यानं आपल्या घरी बाबांना बोलावून केलेली अघोरी पूजा सर्वांना माहितीच आहे. अशाच पद्धतीने राजकीय नेते हे असल्या भोंदू बाबांचं वलय वाढवत असतात. राजकीय नेत्यांना मानणारी जनता देखील त्यांच्या मागे वाहवत जाते. त्यात भोंदूबाबांमुळेच या गोष्टी घडतात. स्थानिक प्रतिष्ठित लोकांचं पाठबळ मिळवल्याशिवाय Prasad Tamdar सारखी मंडळी मोक्याची जागा घेऊन आपला मठ स्थापन करू शकतील का, हा खरा प्रश्न तयार होतो. पुण्यातील या भोंदूबाबाचं सगळं रॅकेट उघडकीस आल्यानंतर त्यांच्याकडे जाणारे अनेक भक्त जे आहेत ते विचारांमध्ये आहेत.
कुणाचे व्हिडिओज कुठे अपलोड झालेत, त्याचा पुढे काही गैरफायदा घेतला जाईल का, असे अनेक प्रश्न. पण आज एक पुण्यातला भोंदूबाबा समोर आलाय आणि या अगोदर सुद्धा राम रहीम, आसाराम बापू यांच्यासारखे अनेक भोंदूबाबा समोर आले. आता तुम्हाला ठरवायचंय की कुणाकडे जायचं आणि कुणाकडे नाही. विचार या व्हिडिओवर नक्की करा आणि एक सगळीकडेच या भोंदूबाबाची चर्चा, त्याने केलेले कारनामे समोर यायला हवेत, त्यासाठी हा व्हिडिओ होता होईल तितका शेअर करा. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.